नागसेन बुक डेपो कल्याण आयोजित धम्मपद गाथा आणि कथा घराघरात कार्यक्रमाच्या अंतर्गत तसेच धम्मदीक्षा 69वा वर्धापन दिनानिमित्त धम्मपद महोत्सवाचं आयोजन नागसेन बुक डेपो यांनी केलेलं आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक सुभाषजी मोरे आहेत, जे पोलीस उपनिरीक्षक आहेत. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते DL Kamble साहेब, जे बौद्ध साहित्यिक आहेत. या कार्यक्रमाचं खास आकर्षण आहे आपले विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदन शिवे, ज्यांचं महाराष्ट्रभर गाजत असलेली कवितांची दंगल आपणास या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. त्यासोबतच युगक्रांती सांस्कृतिक युवा मंच यांचा शाहिरी जलसा हे दोन कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी ऐकायला आणि पाहायला मिळणार आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये 5 लकी ड्रॉ काढले जातील आणि या 5 लकी ड्रॉच्या माध्यमातून आकर्षक बुद्ध मूर्ती आपणास त्या ठिकाणी भेट दिली जाणार आहे. या कार्यक्रमात प्रवेश कसा मिळवायचा तर सोपा आहे. कुठल्याही प्रकारचा इथे प्रवेशिका फी नाही आहे. जो धम्मपद गाथा हा जो पुस्तक आहे याचे 7 खंड आहेत. या 7 खंडांपैकी कुठलाही एक खंड विकत घेऊन आपण आतमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. कार्यक्रमाचं ठिकाण आहे महास्थवीर चंद्रमणी बुद्ध विहार, उल्हासनगर स्टेशनच्या अगदी बाजूला, उल्हासनगर 4 पूर्व. कार्यक्रम आहे 26 ऑक्टोबर, रविवार 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता. मी जात आहे, आपण या कार्यक्रमाला अवश्य या. नमो बुद्धाय, जय भीम.